अ, मी मेहरनाथ कलचुरी, विश्वस्त, अवतार मेहेरबाबा ट्रस्ट. अवतार मेहेरबाबा यांची छप्पनवी अमरतिथी अ, मेहराबाद येथे साजरी होणार आहे. तर तीस, एकतीस आणि एक तीन दिवस हा प्रोग्राम अ, ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपण अ, सर्व प्रकारचे अ, गझल, भजन, कवाली, शास्त्रीय संगीत, त्याचप्रमाणे हा कल्चरल प्रोग्राम आणि त्यामध्ये किड्स प्ले, बाबांच्या फिल्म, क क नृत्य या गोष्टीचा समावेश आपण केलेला आहे. तीस तारखेला साडेदहाला हा प्रोग्राम सुरू होणार. तीस तारखेला स्टार्टिंग हरिराम बँडवाले म्हणून आहेत जे कानपूरचे, त्यांच्या बँडपासून सुरुवात होणार. ते बाबांची धून वगैरे वा वाजवतात, फार सुंदर वाजवतात. तर तेव्हा प साडेदहाला सुरू होणार. नंतर मग बाबांच्या ज्या प्रार्थना आहेत सर्वच भाषेमध्ये आम्ही ठेवलेल्या आहेत. हिंदी, मराठी, तेलुगू, कन्नडी, तामिळ, त्यानंतर गुजराती, स्पॅनिश लँग्वेज, इंग्लिशमध्ये, उर्दूमध्ये, संस्कृतमध्ये, सर्वच लँग्वेजमध्ये बाबांच्या ज्या तीन प्रार्थना पूज्य बाबांनी दिलेल्या आहेत, तर त्या तीन प्रार्थना या विविध भाषेमध्ये निरनिराळे सेंटरचे, केंद्राचे लोक प्रस्तुत करतील. निरनिराळे सेंटरचे लोक येतात. ग्रुप सॉंग्स, इंडिव्हिज्युअलसुद्धा बाबांचे भजनं, जे त्यांचं हृदयाची पुकार आहे, तर त्याप्रमाणे ते भजनं वगैरे सर्व म्हणतील. आणि हा तीन दिवसाचा भरगच्च कार्यक्रम सकाळी सातला एकतीस तारखेला सुरू होईल, तर रात्री दोन वाजेपर्यंत चालेल. आणि एक तारखेला सकाळी सातला सुरू होऊन तो जवळजवळ दीड वाजता त्याची समाप्ती होईल प्रोग्रामची. आणि या प्रोग्राममध्ये सर्व धर्म, जातीचे लोक, पंथाचे लोक येतात, बाबांना मानतात आणि खरं वननेस, खरं एकता, जागतिक एकता आपल्या बाबांच्या कार्यक्रमामध्ये दिसून येते आणि पाहण्यासारखा सोहळा असतो का सर्व लोक एकत्र येतात आणि प्रेमाने बाबांचं कार्य करतात. कारण बाबांनी जी आध्यात्मिकता सांगितली ती आंतरिक बाब आहे, हृदयाची बाब आहे, हृदयाची हाक आहे. परमेश्वराला आपण बोलवतो. मन आहे, मन चंचल असतं, मन जास्त ॲक्टिव्ह असतं, पण मन हे काल्पनिक आहे. हृदय हे काल्पनिक नसतं, कारण हृदयाची भाषा म्हणजे आत्म्याची भाषा. आणि हृदय जे बोलतं ते आत्मा बोलती, सत्य बोलतं. तर परमात्मा हा हृदयाची भाषा ऐकतो. तर ही हृदयाची भाषा आहे ती परमात्माला आवडती. मेहेरबाबा जवळजवळ चव्वेचाळीस वर्ष बाबांनी मौन पालन केलं होतं.
थर्टी फर्स्ट जानेवारी सिक्स्टी नाईनला बाबांनी देहत्याग केला बारा वाजता. तर बारा ते सव्वा बारा आपण परत मौनचं पालन करतो, पंधरा मिनिटाची धून ठेवतो आणि the begin the begin जे बाबांनी शरीर हे के त्याग केला होता त्यावेळेस जे सॉन्ग आपण गातो गायलं होतं तेच सॉन्ग आपण दरवर्षी एक पाच मिनटं ते गायलं जातं. बाबांचं स्मरण म्हणून बाबांची धून गायली जाते आणि नंतर बाबांच्या प्रार्थना सर्व भाषेमध्ये त्या प्रार्थना केल्या जातात आणि एक त्याला आंतरिक सौंदर्य प्राप्त होतं. तर सर्वांना सु-, सुद्धा माझी आग्रहाची विनंती आहे का बाबांचा जो प्रोग्राम आहे त्याला या आणि तो सोहळा जो सत्याचा सोहळा आहे, अनंत जीवनाचा सोहळा आहे, तो पाहायला जरूर या. सर्वांना माझा जय मेहेर बाबा.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.